म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
घरपट्टी ही आज नाही तर उद्या भरावीच लागते, मात्र वेळेत भरल्यास आर्थिक ओझे कमी होते. या विचारातून ग्रामपंचायत आंधळीच्या वतीने थकीत घरपट्टी भरणाऱ्या कुटुंबांसाठी एक अभिनव आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात येत आहे. लोकनियुक्त सरपंच दादासाहेब काळे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकारण्यात आला असून येत्या प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी 2026 रोजी थकीत घरपट्टी भरणाऱ्या कुटुंबांपैकी एका महिलेला ग्रामपंचायतीचा ध्वज फडकविण्याचा मान मिळणार आहे. या उपक्रमाअंतर्गत 31 डिसेंबर 2025 पर्यंत थकीत घरपट्टी भरणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला एक कुपन देण्यात येणार असून त्यापैकी 31 डिसेंबर रोजी लकी ड्रॉ काढण्यात येईल. काढण्यात आलेल्या कुपनमधील विजयी कुटुंबातील महिला 26 जानेवारी 2026 रोजी ग्रामपंचायतीत ध्वजारोहण करणार आहेत. महिलांना सन्मान देणारा आणि कर भरण्याबाबत जनजागृती करणारा हा उपक्रम महाराष्ट्रातील पहिलाच उपक्रम ठरणार असल्याचे ग्रामपंचायतीकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान ग्रामपंचायत आंधळीने थकीत घरपट्टी भरणाऱ्या कुटुंबांना 50% सूट आधीच दिली असून ही संधी न दवडता सर्व ग्रामस्थांनी 31 डिसेंबर 2025 पूर्वी आपली थकबाकी ग्रामपंचायत कार्यालय आंधळी येथे जमा करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. पाहिजे त्या कालावधीत घरपट्टी न भरल्यास नियमाप्रमाणे जप्तीची कारवाई करण्यात येणार असल्याचा इशाराही ग्रामपंचायतीने दिला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.